नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. धर्मदाय आयुक्तालयाचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे आणि संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की कोणतीही अपडेट मग तुमच्याकडून मिस होणार नाही. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर आपण स्पेशल धर्मदाय आयुक्तालयासाठी या ठिकाणी टेस्ट सिरीज लॉन्च केलेली आहे, जी तुम्ही 149 रुपयामध्ये घेऊ शकता. सर्वच्या सर्व प्रश्न हे आपण TCS पॅटर्नवर ठेवलेले आहेत, कारण की तुमची परीक्षा TCS company घेणार आहे म्हणून. विशेष म्हणजे काय, तर यामध्ये चालू घडामोडीचे जे अपडेटेड प्रश्न आहे त्यांचा देखील समावेश केलेला आहे, म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी त्याचा डायरेक्ट बेनिफिट होऊ शकतो. जर तुम्हाला ही टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर तुम्ही 7350037272 या नंबरवर कॉल करून तुमचं नाव नोंदवू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेली आहे आणि तुम्हाला जर घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करा. आता पहा, इथे आपण बोलतोय अपडेटबाबत, तर सर्वात प्रथम अपडेट आलेली आहे ती म्हणजे तुमच्या ग्रुपच्या टायमरबाबत. आपली परीक्षा होणार आहे आणि परीक्षेचा पॅटर्न आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, कारण की तुमची निवड जी होणार आहे ती परीक्षा क्रॅक केल्याच्या नंतरच होईल आणि परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवल्याच्या नंतरच होणार आहे. निवड ही मेरिट बेसिसवर होत असते, म्हणून आपल्याला परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे हे आपलं टार्गेट असणं महत्त्वाचं आहे. यामध्ये काय तर pattern of examination and related instruction, म्हणजे आपली जी काही परीक्षा आहे त्याचा जो काही पॅटर्न असतो त्यासंबंधी सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. इथे पहा, विषय आपले पाहिले आपण तर ग्रुप ए बी सी अशा पद्धतीचा पॅटर्न जो आहे तो या ठिकाणी राहणार आहे. इथे जर आपण पाहिलं तर प्रश्नांची संख्या किती आहे, मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज आणि बुद्धिमत्ता चाचणी असे एकूण आपले 4 विषय आहेत. प्रत्येक विषयासाठी टोटल किती प्रश्न राहणार आहेत आपल्याला, तर प्रत्येक विषयासाठी 25 प्रश्न असतील. म्हणून जर इथे तुम्ही पाहिलं तर ग्रुप ए बी सी आपल्याला अगोदर त्यांनी सांगितला. ग्रुप एमध्ये टायमर जो आहे आपला, तिथे जर आपण बघितलं तर हे कोणत्या पदासाठी आहे, स्टेनोग्राफर आणि लोअर स्टेनोग्राफर या पदांसाठी. तर याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. 5-5 प्रश्न आहे. 5 प्रश्न ग्रुप एमध्ये मराठीचे आहेत, 5 प्रश्न इंग्लिशचे आहेत, 5 प्रश्न जनरल नॉलेजचे आहे म्हणजे जीकेचे आहेत आणि 5 प्रश्न बुद्धिमत्ता चाचणीचे आहेत. अशाच पद्धतीने पुढील ग्रुपमध्ये सुद्धा 5 प्रश्न आहेत आणि सी ग्रुपमध्ये सुद्धा 5 प्रश्न आहेत. टोटल जर प्रश्न आपण पाहिले तर ते होतात 60. टाईम जर आपण पाहिला तर 75 मिनिट. इथे का 60 प्रश्नांची परीक्षा आहे, कारण की हे पद स्टेनोग्राफरचं आहे आणि स्टेनोग्राफरसाठी स्किल टेस्ट सुद्धा असते, म्हणून इथे फक्त 60 प्रश्नांची आणि 120 गुणांची चाचणी त्यांची होणार आहे, म्हणजे लेखी परीक्षा होणार आहे. नंतर जर आपण पाहिलं पुढचे पद, जसे की इन्स्पेक्टर झालं, सिनियर क्लर्क झालं, तर या ठिकाणी तुम्हाला मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बुद्धिमत्ता चाचणी अशा पद्धतीचे विषय राहणार आहे. आणि त्यामध्ये जर आपण डिवायडेशन पाहिलं तर ग्रुप ए, बी, सी आणि डी अशा पद्धतीचं डिवायडेशन असतं. ग्रुप एमध्ये 6 प्रश्न आहेत मराठीचे, 6 प्रश्न इंग्रजीचे, 6 प्रश्न जीकेचे आणि 7 प्रश्न आहेत बुद्धिमत्ता चाचणीचे. अशाच पद्धतीने पुढे सुद्धा टोटल 25 प्रश्न आहेत, मात्र एक प्रश्न हा ॲड केलेला आहे शिल्लकचा, कारण की 6 चोक 24 होतात आपले. इथे आपल्याला 25 प्रश्न त्यामध्ये घ्यायचे आहेत, म्हणूनच जनरल नॉलेजचा एक प्रश्न वाढवण्यात आला. तिसरं सेक्शन जर आपण पाहिलं ग्रुप सी, तर यामध्ये जो काही इंग्रजी विषयाचा प्रश्न आहे तो ॲड करण्यात आलेला आहे, बाकी 6चे 6 जसे तसे आहेत. आणि ग्रुप डी जर तुम्ही पाहिलं, गट ड किंवा जो ग्रुप डीचा आपला ग्रुप आहे त्यामध्ये एक प्रश्न मराठीचा जास्तीचा ॲड करण्यात आलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुमचा जो टायमर आहे तो राहील, म्हणजे तुमच्याकडे राहतील 25 प्रश्न, त्यासाठी वेळ राहणार आहे 30 मिनिट आणि 25 प्रश्न जे असतील ते चारही विषयांवर आधारित राहणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही एक्झामला टार्गेट करत असाल तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. प्रत्येक ग्रुप वाईज या ठिकाणी टायमर लावलेला आहे. 30 मिनिटाचा वेळ आपल्याकडे 25 मिनिटांसाठी असणार, 25 प्रश्नांसाठी असणार आहे. त्यामुळे टोटल प्रश्न आहेत आपले 100, टोटल टाईम आहे आपल्याकडे 120 मिनिटांचा, पण तो डिवाइड झालेला आहे, त्यामुळे आपल्यासमोर फक्त 25 प्रश्न राहतील आणि त्यासाठी वेळ राहणार आहे 30 मिनिटांचा. नंतर जर तुम्ही पाहिलं बाकीचे पदं तर त्यासाठी सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की काय काय माहिती आहे, तरी संपूर्ण माहिती तुम्ही वाचून घेऊ शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, जी काही अपडेट समोर आली ती आपण जाणून घेतलेली आहे. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळणार आहे, म्हणून चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया आपण असेच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.